नमस्कार, मी आज तुम्हाला सेतूबंधासन करून दाखवणार आहे. सेतूबंधासन, सेतू म्हणजे पूल. ज्याप्रमाणे एखाद्या पुलावून सतत वाहणाऱ्या वाहनांचा ताण पूल सहन करतो, त्याचप्रमाणे सेतूबंधासन आपल्या शरीरातला पूर्ण ताण आणि तणाव कमी करून आराम मिळवून देतो. सेतूबंधासन केल्याने पाठीचा कणा मजबूत होतो. तसेच L4 आणि L5 जास्त करून या ठिकाणी त्रास होतो कमरेला, तर L5 आणि L4 यांचे झीज भरून निघते. तर सेतूबंधासन कसं करायचं दाखवतो मी तुम्हाला. हात सरळ करायचे आणि पायातलं हे अंतर आपल्या खांद्याच्या बरोबर ठेवायचे. जसं आपला खांद्याचा हा डिस्टन्स आहे त्याप्रमाणे ठेवायचं आणि हात सरळ केल्यानंतर मधलं बोट टाचीला स्पर्श पाहिजे. आता एक श्वास श्वास घ्यायचा, श्वास श्वास सोडायचा. आता परत श्वास घेत कंबर उचलायचा आहे. याप्रमाणे कंबर उचलायचं आहे. श्वास श्वास नॉर्मल ठेवा. आता कंबर उचलल्यानंतर श्वास श्वास नॉर्मल ठेवायचा आहे. बघा, याप्रमाणे सेतूबंधासन करायचं. आता श्वास श्वास नॉर्मल ठेवलेलं आहे आणि कमीत कमी सुरुवातीला 30 सेकंद थांबा, नंतर 40 सेकंद थांबायचा प्रयत्न करायचा. त्यानंतर 1 ते 1.5 मिनिट दररोज जर 1 ते 1.5 मिनिट या आसनाचा सराव जर केला तर तुमचा मांडीपासून तर हा भाग पोटापर्यंत आहे, याला पेल्विक पोर्शन म्हणतात. या पेल्विक पोर्शनला रक्तसंचालन चांगलं होतं. रक्तसंचालन चांगलं झाल्यामुळे मणक्यातला जो गॅप असतो तो भरून निघतो आणि पाठीचा कणा मजबूत होतो. तसेच छातीवर थोडा ताण पडल्यामुळे फुफ्फुसाची शोषण क्षमता वाढते. थायरॉईड ग्रंथीवर थोडासा दाब पडल्यामुळे थायरॉईड ग्रंथी सक्रिय होते व सर्व हार्मोन्स नियंत्रित स्रावतात. आरामशीर खाली यायचं, पाय सरळ करायचे, उठताना या पद्धतीनं उठायचं. हे होतं सेतूबंधासन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.